रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय कच्च्या मलाईपासून, मलाई जी असते त्याच्यापासून बर्फी बनवतोय. तर इथे मी बर्फी बनवून घेतलेली आहे, बघा किती छान झालेली आहे, किती सॉफ्ट झालेली आहे आणि मऊ पण खूप छान झाली. बघा किती छान वाटतीये बर्फी. तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय मलाईची बर्फी बनवतोय. तर तुम्हाला माझी बर्फी बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मलाईची बर्फी बनवायला घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा मी मलाई घेतलेली, कच्ची मलाईपासून आपल्याला स्वीट बनवायचं आहे, काहीतरी गोड बनवायचं आहे. तर आपण याच्यावाले आज बर्फी बनवूया. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपण ते आता चांगलं भाजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपण करणार आहोत जे महत्त्वाची गोष्ट आहे ते करून घेऊया. तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली, ती याच्यात घालून घेऊया. साखर अर्धीच वाटी घालायची, बाकीची नंतर घालणार आहोत आपण, कारण की आपल्याला दळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात मी आता ही मलाई घालून घेऊया. इथे मलाई आणि साखर आपण मिक्सरमध्ये घालून घेतली, तर त्याचबरोबर इथं आपण चार विलायची घालून घेऊया. इथे थोडासा कलर घेतलाय आपण, तो कलर घालून घेऊया. दूध पण घालून घेऊया. आता हे आपण दळून घेऊया. आता मी इथे कढई ठेवून घेतली आणि गॅस पण चालू केला. तर आपण आता इथं बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण थोडंसं तूप घालून घेऊया. तूप आता हे मी मलाईचं तूप आहे तेच घालणार आहे पातेल्यातलं. गॅस कमी करूया. पीठ दोन्ही पण आपल्याला थोडेसे गाळून घ्यायचे, म्हणजे त्याच्यात गुठळे वगैरे काही राहत नाही, असे सर्व नीट व्यवस्थित भाजलं जाईल. इथे मी बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ दोन्ही पण एकत्र भाजून घेणार आहेत आणि दोन्ही पण मी चाळून घेतले नीट व्यवस्थित. आता मस्त भाजून घेऊया आपण त्याला. इथं आपल्याला पीठ चांगलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे बरं का. आता आपण त्याच्यात खोबरं घालूया. बारीक किसलेलं खोबरं आहे, दोन वाट्या खोबरं घालतोय. ते पण चांगलं थोडंसं भाजून निघालं पाहिजे. इथे मी दोन वाट्या खोबरं घातलंय.
तर इथे आपल्याला बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि खोबरं नीट व्यवस्थित भाजून झालेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक केलेली मलाई याच्यात घालून घेणार आहोत. इथे आपण एक वाटी साखर घेतली, अर्धी वाटी साखर घेतली होती आणि इथे ही पिठी साखर घेतली मी एक वाटी, म्हणजे दोन वाट्या मी साखर घातली याला. आता हे आपल्याला कमी गॅसवर जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे चांगलं नीट व्यवस्थित, खाली डागून नाही द्यायचं आहे. त्याला ऑटोमॅटिक पाणी सुटणार आहे आणि त्याला तूप पण भरपूर मलाई घातलेली आहे आपण, तरी आपण थोडंसं अजून तूप घालणार आहोत त्याच्यात. इथे मी अर्धी वाटी तूप घेतले, ते तूप घालून घेऊया. इथं आपल्याला बर्फी पूर्णपणे तयार आहे, म्हणजे आता याच्यावाला पूर्ण प्रोसेस झालेली आहे. तर याच्यावर आपण पेढा किंवा लाडू किंवा बर्फी सगळं बनवू शकतो. बघा किती छान झालेलं आहे हातावर. आता गॅस बंद करून देऊ आणि आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. त्याच्या आधी ताटाला थोडंसं तेल वगैरे लावून घेऊया. इथे मी ताट घेतलेलं आहे. तुमच्याकडे काही बर्फीचं असं भांडं वगैरे असेल तर ते चालेल तुम्हाला ठेवायला. तर याला आपण पूर्णपणे तेल लावून घेऊया. याला तेल लावून झालं आता आपण याच्यात बर्फी काढून घेऊया. आता इथे मी एक वाटी घेतली, ह्या वाटीच्या साहाय्याने आपण सगळीकडे असं याला पसरून घेणार आहोत. गरम गरम आहे तेच आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे नीट व्यवस्थित सेफ बसेल. तर बघा कसं तूप वरती यायला लागलेलं आहे, तूप भरपूर झालेलं आहे त्याला, पण असं ताटात नीट व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं होतं. तर आपण हे नीट व्यवस्थित आता इथे असं करून घेतलेलं आहे ताटाला नीट असं व्यवस्थित तेल वगैरे लावून वाटीनं सपाट असा, तर एकदम आपली बर्फी एकदम परफेक्ट अशी निघणार आहे. आता थोडंसं थंड होऊन देऊया आणि ठेवून देऊया. तर इथं आपल्यावाली मलाईची बर्फी तयार आहे. आपण त्याच्यावर थोडेसे काजू बदामाचे तुकडे घालून घेणार आहोत आणि आता आपण ते कट करून घेणार आहोत. तर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कळवा. आणि ही कच्च्या मलाईपासून बनवलेली बर्फी आहे, ती पण कशी वाटते नक्की कळवा. नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि आता बर्फी कशी झाली ते पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता आपण याच्यातून एक तुकडा काढून बघूया.
तर इथे बघा किती छान झालेली आहे बर्फी. तर तुम्हाला माझ्यावाली आजची बर्फी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आपण सर्व अशी कट करून घेऊया. एकदम मुलायम आणि एकदम अशी सॉफ्ट झालेली, त्याच्यामुळे त्याच्यावाले तुकडे होतात. अजून एक काढून बघूया. तर इथे बघा किती छान झालेली आहे. तोडून पण बघूया. तर हे बघा एकदम छान अशी झालेली आहे, मस्त झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.